आता गोष्ट अशी आहे की आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह, तर आंतरजातीय विवाह जुन्या काळात अगदी खूप स्ट्रिक्ट होता. म्हणजे धर्म हिंदू आहे पण त्यात मग मराठा वेगळे, कुंभार वेगळे, अजून कुठले वेगळे, गुजराती वेगळे वगैरे वगैरे, मराठा वेगळे. तर या एका धर्मातच या जाती आहेत, जाती पोटजाती असतात. तर त्या त्या त्याच जातीत त्या त्याच पोटजातीत लग्न लावून द्यायचे. सुतारांचे नाही सुतारांचेच करायचे, कांबळे कांबळेच करतील, पाटील पाटीलच करतील, म्हणजे मराठा मराठाच करतील, गुजराती गुजरातीच परत गुजरातींमध्ये पोटजाती असं. तर हे जुन्या काळात एवढं स्ट्रिक्ट होतं की तुम्ही जात सोडून बाहेर करू शकत नव्हतात. आणि वेगळ्या वेगळ्या धर्मात लग्न करणं तर खूप दूरची गोष्ट होती, खूपच भयंकर होती. आता थोडं जग बदलतंय, जगाचे विचार करण्याची क्षमता बदलते, राहणीमान बदलतंय, एज्युकेशन वाढतंय, त्याने लोकं एज्युकेट होत आहेत, शहाणी होत आहेत. त्यामुळे याच्यामध्ये नक्कीच बदल होत चाललंय, ह्याच्याबद्दल माझं काही दुमत नाहीच आहे. आणि जे होतं चांगल्यासाठीच होतं आहे याच्याशी मी ठाम आहे, या मताशी. पण अशा वेळी होतं काय, अजूनही कुठेतरी भारतीय समाजावर, भारतीय कुटुंब व्यवस्थेवर, भारतीय पालकांच्यावरती कुठेतरी अजून त्या लोक काय म्हणतील ह्या मानसिकता पालकांच्या डोक्यावरती अजून अधिराज्य गाजवते. आणि मी असं केलं, माझ्या मुलांनी असं, एक्झॅक्ट तसं बघायला गेलं तर खूपशे 99% पालकांना प्रत्यक्षात काही प्रॉब्लेम नसतो, पण लोकं काय म्हणतील, पै पाहुण्यांच्यात काय होईल, ही गोष्ट कुठेतरी त्यांना सतावत राहते. आणि त्यामुळे आजही आंतरजातीय विवाह खूप रेअर बघायला मिळतात, किंवा मग आंतरजातीय विवाह कोणी Love Marriage करणार असेल तर त्यांना घरच्यांच्याकडून विरोध केला जातो. आता इथं बघण्याची महत्त्वाची गोष्ट काय आहे की बाबा तो समोरचा व्यक्ती जर मूलभूत गरजा बघू शकत असेल, करू शकत, म्हणजे सपोज मुलगा आहे तर तो बाबा त्याच्या मुलीला सांभाळू शकत असेल, दोन वेळचं खायला देत असेल, मग ठीक आहे, स्वतःचा बंगला गाडी राहील, पण ॲटलिस्ट भाड्याच्या घरात राहून ते भाड्याचं घराचं ते भाडं तरी देऊ शकेल. ॲटलिस्ट एवढं तरी तो सक्षम असणं हे बघणं गरजेचं आहे. कोणत्याही मुलाचं की सॉरी कोणत्याही पालकांनी ते बघणं स्वाभाविक गोष्ट आहे. तुमच्यासाठी महत्त्वाचं काय तर तुमच्या पाल्याचं सुख. आणि तुमचं पाल्य म्हणजे तुमचा मुलगा, तुमची मुलगी जर त्या XYZ कोणाशी जर हॅपी राहणार असेल तर काय हरकत आहे. उलट तुम्ही त्यांच्यावर जबाबदारी सोपवा, बरोबर ठीक आहे, तुम्ही म्हणताय तुमच्या एकमेकांचं करून देतो, पण त्याच्या पुढे प्रॉब्लेम झाले तर तुम्ही जबाबदार असाल, तुम्ही नीट राहिलं पाहिजे, केलं पाहिजे. हे एक त्याच्यावर टाकून तुम्ही, मला नाही वाटत त्याच्यासाठी परमिशन नाकारणं म्हणजे योग्य आहे असं. ओके, पण कसं असतं, सुरुवातीची गोष्ट वेगळी होती, त्या गोष्टी कधीपर्यंत एक विशिष्ट वेळेपर्यंत आपण काही गोष्टी पाळलेल्या, त्या काळानुसार नियम अटी सगळे बदलत जातात. म्हणजे आधी असं असायचं की आताही बऱ्याच प्रमाणात होतं. म्हणजे काय होतं, आंतरजातीय केल्यानंतर किंवा आंतरधर्मीय केल्यानंतर दोघांच्या प्रथा परंपरा वेगळ्या असतात आणि भारतात सणवार उत्सव खूप जास्त असतात. त्याच्यामध्ये ते असेल, पेहराव असेल, राहणीमान असेल, जेवण खाणं असेल, याच्यामध्ये खूप डिफरंट असतो, खूप डिफर करतं हे. त्यामुळे कुठेतरी प्रॉब्लेम्स होऊ शकतात. तर हे या सगळ्या गोष्टी मी त्या धर्मालाही दुखवणार नाही, त्या जातीलाही दुखवणार नाही, माझ्या जातीच्या लोकांनाही दुखवणार नाही, त्यांचंही करेन, माझंही करेन, दोन्ही कुटुंबांना सांभाळून घेईन, जेवण शिकेन, बाकी सगळ्या गोष्टी करेन. ह्याच्यासाठी जर एखादं कपल तयार असेल तर मला नाही वाटत जगातली कोणती गोष्ट तुम्हाला अडवू शकते किंवा तुम्ही कोणाचं जगाचं ऐकून थांबावं, तुमचा निर्णय बदलावा. कारण जग कसं असतं, फक्त सल्ले द्यायचं काम करतं, साथ कुणी देत नाही. ओके, ही गोष्ट महत्त्वाची. आणि अजून एक ना, जुन्या काळचे लोक होतात. आता माझी आई म्हणायची, जी आता गेली आहे सोडून मला, ती आई म्हणायची की बाळा, सोयरीक बघताना आपल्या लेवलच्या लोकांसोबत बोललेली चांगली. आपली लेवल म्हणजे तिला असं म्हणायचं होतं की एक लाईफस्टाईल असेल किंवा आर्थिक लेवल जी असेल ती आपण एक सेम सेम असू तर चांगलं असतं. वरच्या लेवलच्यामध्ये कोणी आपण सोयरीक आपण पाहुणे बघायला गेलो तर त्यांना किंमत राहत नाही आपली. आणि हे कुठेतरी मला वाटतं हे एक चुकीचं अजिबातच नाही आहे. म्हणजे जास्तच श्रीमंत वगैरे कुणी असलं तर मग त्या लोकांना खालच्या लोकांची एवढी जास्त किंमत नसते. म्हणजे सगळेच असे वाईट असतात असं नाही, पण 95% कुठेतरी ही गोष्ट त्या दृष्टीने त्या आईच्या विचारांनी त्यावेळच्या त्या प्रथा परंपरा वातावरण असतील, त्यावेळची लोकं असतील किंवा त्यांना आलेले अनुभव असतील, याच्यातून ते खरंच योग्य होतं. पण आपण ही गोष्ट आता बघणं गरजेचं आहे. बाबा असं असेल तरी माझ्यासाठी पैसे ही गोष्ट और बाजूला राहील आणि मग ते दुसरं समोरचं कुटुंब आहे ते कितीही लहान असो कितीही मोठं असो, माझ्या समोर तेवढाच काय म्हणू आपण की त्या तेवढाच रिस्पेक्ट राहील त्या पर्टिक्युलर त्या माझ्या पार्टनरबद्दल, त्या पार्टनरच्या फॅमिलीबद्दल, त्याचं जे काही फॅमिली बॅकग्राऊंड असेल त्याच्याबद्दल, मोठं असो लहान असो, हा रिस्पेक्ट कंटिन्यू असणं गरजेचं आहे. म्हणजे आंतरजातीय विवाहाबद्दल बोलतोय आपण किंवा आंतरधर्मीय, तर त्याच्यामध्ये या गोष्टींचा कुठेतरी विचार होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. ओके, आता कोणती जात कमी नाही आहे, कोणता धर्म कमी नाही आहे, सगळे एकसारखे आहेत, सगळे मोठेच आहेत, कोणी लहान कोणी छोटं असं नाही आहे. ह्या सगळ्यांना सांभाळून जर मला पुढे जायला काही हरकत नसेल, मी माझ्या प्रथा परंपरा सगळ्या सांभाळून करत असेल, कुठल्या दुखवणार नसेल आणि मी मुळात हॅप्पी राहणार असेल, आम्ही एक कपल म्हणून आम्ही हॅप्पी राहणार असू, तर मला वाटतं अशा कपल्सना अडवू नका, मोटिवेट करा, बस ते हॅप्पी राहावे तेवढंच सगळ्यांना वाटत असतं. तुम्हाला काय वाटतं या आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाहाबद्दल ते मला खाली कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला असे काही प्रॉब्लेम सतावत असतील Love रिलेटेड, रिलेशनशिप रिलेटेड, तर तुम्ही थेट माझ्याशी बोलू शकता. माझ्या टीमचा व्हॉट्सअप नंबर इकडे फ्लॅश होतो, 8010093939 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि माझी अपॉइंटमेंट बुक करू शकता. त्याच्यासाठी थोडेसे पैसे तुम्हाला पेड करावे लागतात. याचबरोबर नातं जपताना नावाचं एक छानसं मी पुस्तक लिहिलेलं आहे, फक्त 99 रुपयाला आपण अवेलेबल करून दिलेलं आहे. रिलेशनशिपमध्ये येणारे जेवढे प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम त्याच्यावरती सोल्युशन त्या बुक्समध्ये आहेत. प्रत्येकाजवळ असावं असंही बुक आहे, ते देखील तुम्ही या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मागवू शकता. लवकरच भेटू एका नव्या कोऱ्या व्हिडिओसह. तोवर टाटा, बाय, टेक केअर.